नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. छत्रपती संभाजीनगर तीनशे ते अकराशे सरासरी सातशे रुपये. धाराशिव एक हजार ते तेराशे सरासरी अकराशे पन्नास रुपये. पुणे पिंपरी बाराशे ते चौदाशे सरासरी तेराशे रुपये. वाई आठशे ते चौदाशे सरासरी एक हजार रुपये. कामठी पंधराशे ते पंचवीसशे सरासरी दोन हजार रुपये. शेवगाव साडेसातशे ते तेराशे पन्नास सरासरी तेराशे पन्नास रुपये. शेवगाव नंबर दोन चारशे ते सातशे सरासरी सातशे रुपये. शेवगाव नंबर तीन दीडशे ते साडेतीनशे सरासरी साडेतीनशे रुपये. जुन्नर ओतूर एक हजार ते सोळाशे पन्नास सरासरी तेराशे पन्नास रुपये. भुसावळ एक हजार ते पंधराशे सरासरी बाराशे रुपये. रामटेक तेराशे ते पंधराशे सरासरी चौदाशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपणास कांदा बाजारभावचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांद्याचे बाजारभाव बघावयास मिळतील.